उत्तर प्रदेश निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातील चाळीस जागांसाठी प्रचार शिगेला. वाराणसीत पंतप्रधानांचा रोड शो तर राहुल गांधी यांचा जौनपूरसह तीन ठिकाणी प्रचारसभा. चार राज्यांच्या विधानसभा निवडणुकीसाठी येत्या नऊ मार्चच्या संध्याकाळनंतर एक्झिट पोल कार्यक्रमाचं प्रक्षेपण करायला निवडणूक आयोगाने दिली परवानगी. जम्मू काश्मीर इथल्या त्राल गावात सुरक्षा बल आणि दहशतवादी यांच्या चकमकीत एक पोलीस शहीद तर दोन दहशतवादी ठार. शस्त्रास्त्र निर्मितीसाठी खाजगी कंपन्यांचं सरकारच्या नियंत्रणाखाली सहकार्य घेतलं जाणार, मात्र ऑर्डनन्स फॅक्टरीचं खाजगीकरण करण्याचा विचार नाही, संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांचं स्पष्टीकरण. जीएसटीबाबत दोन प्रमुख विधेयकांच्या मसुद्यांना मंजुरी मिळाल्यामुळे एक जुलैपासून जीएसटीच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा. लहान हॉटेल्स आणि उपहारगृहांसाठी पाच टक्के दर निश्चित. संरक्षण आणि हवाई उद्योग क्षेत्रासाठी राज्याचं स्वतंत्र धोरण, एक हजार कोटींचा निधी, पाच वर्षात तेहतीस हजार कोटींची गुंतवणूक, एक लाख नोकऱ्या निर्माण होणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. एच वन बी व्हिसा स्थलांतर धोरण सुधारणांबाबत भारतीय तंत्रज्ञांच्या योगदानावर विचार करणार, अमेरिकेचं स्पष्टीकरण. मुंबई महापालिकेच्या महापौर, उपमहापौर, स्थायी समिती, बेस्ट समिती तसंच प्रभाग समितीची निवडणूक न लढण्याचा भाजपचा निर्णय. ॲप आधारित टॅक्सी सेवेचं नियमन करण्यासाठी महाराष्ट्र सिटी टॅक्सी नियम दोन हजार सतरा लागू करणार, परिवहन मंत्री दिवाकर रावते. ठाण्याजवळ कळवा इथे सत्त्याण्णव लाख रुपये किमतीच्या एक हजार आणि पाचशे रुपये मूल्याच्या जुन्या नोटा सापडल्या, वाहकाला अटक. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून राज्य महिला आयोगातर्फे ॲसिड हल्ल्यात बाधितांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा म्हणून कॉन्फिडन्स वॉकचं आज आयोजन. लोढा समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी येत्या चार ते पाच महिन्यात पूर्ण केली जाणार, प्रशासकीय समितीचे प्रमुख विनोद राय यांची माहिती. बंगळुरू क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या पाच बाद एकशे पंच्याहत्तर धावा. आज पश्चिम, मध्य आणि हार्बर मार्गावर दुपारपर्यंत मेगा ब्लॉक.